नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरती 2023 या संदर्भात प्रेस नोट आलेली आहे, ते आपण पाहूया. पोलीस भरती 2023मधील पोलीस शिपाई संवर्गातील पदासाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक 31/3/2024पर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महा IT यांच्या संकेतस्थळावरती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना SEBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे. म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत दिनांक 15/4/2024 करण्यात येत आहे. अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेला अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्यांच्याकडे विविध नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. म्हणजे जरी प्रमाणपत्र नाही मिळालं तरी आपण फक्त SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी जो अर्ज केलेला आहे त्याची पोचपावती फॉर्म भरताना आवश्यक आहे किंवा पोचपावती असेल तरीसुद्धा पोलीस भरतीचा फॉर्म भरता येतोय. राजकुमार भटकर, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यामार्फत ही प्रेस नोट आलेली आहे. धन्यवाद.